मी म्हटलं काय झालं, हॅलो कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हटलं काय झालं, मी काय केलं आता? तर म्हणे असं ॲक्टिंग नको करूस आता. ते म्हणाले नॅशनल अवॉर्ड मिळाला पैठणीला. आणि तेव्हापासून जे मी रडत हसत बाहेर आले आणि मिक्स फिलिंग्ज आहेत. माझे वडील जेव्हा होते तेव्हा त्यांनी टीजर पाहिलं पैठणीचं, जेव्हा आलं होतं मागच्या वेळी आपण लॉन्च केलं, तर तेव्हा ते म्हणाले होते की पैठणीला नॅशनल अवॉर्ड मिळणार. मी नेहमी त्यांना असं म्हणायचं की काही बोलू नका तुम्ही, तुम्ही जे बोलता ते कधीच खरं होत नाही. पण मी त्यांना हे म्हटलं असतं की येस, तुम्ही जे म्हणता ते शब्दनशब्द खरा होतो. तो सगळा प्रवास आणि सगळ्या गोष्टी तुमच्याशी बोलत असताना आत्ताही मला सगळं आठवतंय, कारण मी त्या फ्लॅशबॅकमध्ये आहे. सिनेमागृहात, चित्रपटगृहात जाऊन पैठणीला आणि आम्हा सगळ्या मराठी अभिनेता अभिनेत्रींच्या सिनेमाला द्या.
नमस्कार व्हॉट्सअप मंडळी, मी चित्राली चोगले आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीवर. माझ्यासोबत सायली आहे आणि मला एकदम सुरुवातीला तुझं खूप कॉंग्रॅच्युलेशन, शुभेच्छा द्याव्याशा वाटतात, कारण की नुकतेच राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जाहीर झाले आहेत आणि त्यात गोष्ट एका पैठणीची बाजी मारली आहे. तर काय वाटतंय, म्हणजे पहिले रिॲक्शन काय?
माझी झोप उडाली काल, <laughs> कारण मी म्हणजे लिटरली झोप उडाली. मी नॅप घेऊया एक जरा, एक 10-15 मिनटं पाठ टेकूया आणि मग उठून परत आपले आपले बाकीचे कामं करूया या झोनमध्ये होते. आणि मी बेडरूममध्ये गेले आणि झोपले आणि मला फोन आला मंगेश आणि जयंतीचा प्लॅनेट मराठीच्या आमच्या ऑफिसमधून. मी म्हटलं काय झालं, हॅलो कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हटलं काय झालं, मी काय केलं आता? तर म्हणे असं ॲक्टिंग नको करूस आता. मी म्हटलं काय झालं, शपथ मला काही कळत नाही आहे. तर ते म्हणाले नॅशनल अवॉर्ड मिळाला पैठणीला. आणि तेव्हापासून जे मी रडत हसत बाहेर आले आणि मिक्स फिलिंग्ज आहेत, कारण याच्या मागे एक छोटीशी गोष्ट अशी आहे की माझे वडील जेव्हा होते तेव्हा त्यांनी टीजर पाहिलं पैठणीचं, जेव्हा आलं होतं मागच्या वेळी आपण लॉन्च केलं, तर तेव्हा ते म्हणाले होते की पैठणीला नॅशनल अवॉर्ड मिळणार. आणि मी म्हटलं बाबा प्लीज मला स्वप्न दाखवू नका, कारण मी किंवा आपण कोणीही असे असतो की कोणी एखादं काही एक छान गोष्ट सांगितली की आपण लगेच will start dreaming आणि आपण इमॅजिन करायला लागतो, मग असं होईल का, मग तसं होईल का, आणि मी करायला लागते, माझ्या डोक्यात चक्र सुरू होतात. तर मी म्हटलं प्लीज मला या सगळ्यात आता हे नाही, मला फक्त माझं काम करायचं आणि ती फिल्म लोकांपर्यंत पोहोचवायची. पण काल त्यांचे शब्द खरे ठरले. त्यांचा 26 तारखेला वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाचं हे खूप मोठं गिफ्ट मिळाल्यासारखं झालं आहे. आणि युनिव्हर्स ऐकतं तुमचं. अक्षय बर्दापूरकरचे खूप आभार मानते मी या सगळ्यासाठी. आणि तो पण कायम म्हणायचा की ही नॅशनलवाली फिल्म आहे. तो म्हणायचा की खूप सुंदर काम केलं आहे आणि खूप सुंदर फिल्म झाली आहे आणि ही नॅशनल अवॉर्ड विनिंग फिल्म आहे. आणि कोणी ना कोणी सतत हे म्हणत राहायचं पैठणीच्या पूर्ण प्रोसेसमध्ये. आणि काल ते खरं झालं तर छान वाटतंय. आणि अजून एक पुश मिळाला आहे की आपण प्रामाणिकपणे काम करत राहायला हवं आणि त्याचं हे असंच फळ मिळतं.
नक्कीच, जसं तू म्हणालीस की I am sure की बाबांची तर खूप आठवण आली असेल, पण त्यांनी त्यावेळेला म्हणतात तसं ते म्हटलं होतं आणि ते खरं झालं आहे. सो पहिल्या रिॲक्शन आईला काय होतं तुझं जेव्हा हे कळलं आणि आईशी शेअर केलंस तेव्हा?
आईशी शेअर केलं म्हणजे मी बाहेर आले आणि मी बातम्या लावल्या. ती इथे बसली होती, मी बातम्या लावल्या आणि पैठणीचं पोस्टरच सगळीकडे येत होतं सगळ्या न्यूज चॅनल्सवर. आणि असं झालं की ती फक्त अभिनंदन म्हणाली आणि ती रडायलाच लागली. आम्ही दोघीही एकमेकींशी काल काहीही बोललेलो नाही आहोत, आम्ही आज बोललो. आणि आज असं झालं की छान वाटतंय किंवा काय, ती म्हणजे आपल्या आईवडिलांना बोलायची काहीच गरज नसते, ते त्यांच्या वागण्यातून कळतंच. मग काल तिने दृष्ट काढली आणि सगळ्याच गोष्टी, सो ते त्या सगळ्यातून कळतं. आपण फील करू शकतो त्यांच्या मनात काय चाललंय हे आपण फील करू शकतो. हे ते त्यांना बोलायची काहीच गरज नसते.
नक्कीच. सो एकीकडे जिथे एक स्वप्न कुठेतरी पूर्ण होत आहे, तिथे गोष्ट एका पैठणीची सुद्धा असाच एका स्वप्नांचा प्रवास आहे, उलगडत जाणारी गोष्ट आहे. पण त्याला ते लॉकडाऊनच्या आधी शूट झालं आणि तेव्हा कुठेतरी वाटत होतं की फिल्म येईल भेटीला, पण लॉकडाऊन झालं. तर हा डिले चांगला होता असं वाटतंय?
ऑफकोर्स वाटतंय. मी कालच शंतनू सर जे आमचे दिग्दर्शक आहेत, शंतनू रोडे, ज्यांची ही सगळी मेहनत आहे आणि ज्यांचं हे बाळ आहे, ज्यांचं हे स्वप्न आहे, 6-7 वर्ष त्यांनी कष्ट केले त्यावर. तर आम्ही काहीच एक आठवड्याभरापूर्वीच भेटलो असू मी आणि शंतनू सर, आणि असं होतं की करा ना यार पैठणी रिलीज करूया ना यार प्लीज. आणि असं तर त्याच्यानंतर असं झालं की 2.5 वर्ष कसे गेलेत, 2-2.5 वर्ष, हे आम्ही परवा म्हणजे काही एक मागच्या आठवड्यात डिस्कस करत होतो. आणि काल मी त्यांना म्हटलं, सर त्या सगळ्यावर पांघरून पडलंय आज आणि ते सगळं वाहून गेलेलं आहे आणि 2-2.5 वर्ष आपल्या आयुष्यातून आपण बाजूलाच काढून टाकू की हे नव्हतेच, हे नसल्यासारखाच कालचा दिवस आला आयुष्यात. आणि कुठेतरी अक्षय बर्दापूरकर आणि प्लॅनेट मराठीची टीम कुठेतरी की नाही आपण याला अजून काहीतरी वेगळं करू शकतो आणि छान रिलीज करू शकतो. त्यांच्या डोक्यात काही असं नव्हतं की उशिरा करायची आहे, पण समहाऊ तो डिले होत होता. आणि काल अक्षय आणि माझंही हे बोलणं झालं की जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि काल हे सिद्ध झालंय की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आता जेव्हा पैठणी येईल लवकरात लवकर रिलीज करू येत्या काही महिन्यात. आणि तेव्हा मला असं वाटतं की तेव्हा अजून सन्मानाने येईल. ती आधीच त्याला खूप मान आणि सन्मान मिळत होता, आता अजून त्या पॉझिटिव्हली ती येईल.
काही वर्षांपूर्वी कासव आला होता आणि कासवच्या बाबतीत असं घडलं होतं की राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यानंतर त्याची हवा झाली आणि लोकांना हवं होतं की तो कासव बघावा, पण थिएटर्स मिळाले नाहीत. कारण काय, लोकांनी शेवटी सोशल मीडियावरती व्यक्त होणं पसंत केलं. सो पैठणीच्या बाबतीत हे घडू नये यासाठी I am sure तुझ्या हातात फार कमी गोष्टी आहेत, पण काय वाटतं, म्हणजे एक अभिनेत्री म्हणून काय वाटतं, या सिनेसृष्टीचा एक भाग म्हणून काय वाटतं?
माझ्या हातात खूप कमी गोष्टी आहेत असं नाही आहे. लकीली विथ प्लॅनेट मराठी आणि सगळं संपूर्ण टीम प्लॅनेट मराठीची किंवा अक्षय बर्दापूरकर सगळे they make sure की ते आमचाही विचार करतात आणि ते आम्हालाही गृहीत धरतात की तुम्ही तुमचं मत द्या, तुम्हाला काय वाटतं. पैठणीच्या रिलीजच्या बाबतीत सगळ्यांची मीटिंग होते, त्यात आम्हालाही विचारलं जातं की तुम्हाला काय वाटतंय, कधी रिलीज करावं. तर आम्हालाही से आहे, त्यामुळे त्या दृष्टीने खूप बरंही वाटतं की तुमचं प्रोडक्शन हाऊस आणि तुमचे निर्माते तुमचा एवढा विचार करतायत. कासवच्या बाबतीत जे झालं ते अगदीच अनफॉर्च्युनेट आहे. ही परिस्थिती आत्ता आहे, ऑफकोर्स आहे. मराठी सिनेमाचा प्रॉब्लेमच होऊन जातो, कारण हे सगळे असे बँग ऑन येतात आणि आपल्याला म्हणजे मी असं कुठल्याही म्हणजे हिंदी चित्रपटसृष्टीला किंवा कुठल्याही याला मी कमी लेखणार नाही किंवा पण मला अभिमानाने आणि गर्वाने हे सांगायची इच्छा आहे की मराठीचा कॉन्टेंट, त्याची कथा आणि त्याच्यात असलेली ताकद ही खूप आहे कम्पॅरेटिव्हली, आणि खरंच आहे. तर आता कुठे कुठे चित्र बदलायला लागलं आहे, झिम्माच्या बाबतीत चित्र बदललं. सो मला असं वाटतं की आपण विश्वास ठेवायला हवा. हे सिनेमे येतात, लोकं जातात आणि माउथ पब्लिसिटीवर चालणारे खूप सिनेमे आहेत आपले. कारण हिंदी सिनेमे आता ज्या पद्धतीने ज्या गोष्टी घडतायत त्याच्यानंतर तुम्हाला मराठी सिनेमांची दखल घ्यायला म्हणजे भाग पाडलंय आणि असाच कॉन्टेंट आहे मराठी सिनेमाचा. त्यामुळे मला असं वाटतं की आपण आपल्यावर विश्वास ठेवूया आणि आपल्या बाजूने गोष्टी घडायला सुरुवात होईल. या सगळ्याचा विचार करूनच पैठणी रिलीज करतोय, म्हणून कुठलीही घाई न करता आत्ता करूया, मग परत हिंदी सिनेमाचं हे, परत 4 मराठी सिनेमेत पण आपणही करूया. आपणच आपले पाय खेचणं बंद केलं तर मला असं वाटतं की आपण एकत्र सपोर्ट करून गोष्टी पुढे जातील.
नक्कीच ही खूप मोठी गोष्ट आहे की आपणच आपले पाय खेचणं बंद केलं पाहिजे. त्याचसोबत I am sure की आत्ता तुझ्या आजूबाजूला खूप मोठं वेगळं वलय तयार झालं आहे, फोन येत असतील, मेसेजेस येत असतील, पण जेव्हा पहिल्यांदा ही न्यूज मिळाली त्याच्यानंतरचं रिॲक्शन सांगितलं, पण नंतर जेव्हा शांत बसलीस तेव्हा शूटचा कोणता दिवस आठवला किंवा कोणते दिवस असे फ्लॅशबॅक जसं जातात तेव्हा कुठल्या गोष्टी निकर्षाने आठवल्या?
मी शांत बसलेच नाही आहे अजून, पण ज्या क्षणी पैठणीचं पोस्टर टीव्हीवर आणि म्हणजे न्यूज चॅनलवर दाखवलं जात होतं, तेव्हापासून मी त्या क्षणापासून मी फ्लॅशबॅकमध्ये गेले. ते मग काल प्लॅनेटच्या ऑफिसमध्ये जाण्यापर्यंत, तिथून घरी आले, आत्तापर्यंत माझा तो प्रवास चालू आहे. कारण तो खूप मोठा प्रवास होता. मग मला माझी आणि शंतनू सरांची पहिली भेट आठवली. मग मला अक्षयने सांगितलं होतं की तुला घेऊनच मला पैठणी करायची आहे. आणि मी कालही त्याला म्हटलं की तो तुझा डिसिजन आणि हे तुझ्यामुळे शक्य झालं, कारण तो खूप ठाम होता माझ्या कास्टिंगवर. मी त्या वयाची दिसेन की नाही, एक 30 एक वर्षाची मुलगी आणि मग तिला एक 5 वर्षाचा मुलगा आहे आणि या सगळ्या गोष्टी कसं दिसेल याबद्दल मलाच शंका वाटत होती. पण तो खूप ठाम होता, शंतनू सर खूप ठाम होते. आणि हा सगळा प्रवास मला पहिली भेट, पहिलं नरेशन आणि मला सगळ्या गोष्टी म्हणजे माझे फोन कॉल्स चालू होते, पण माझ्या डोक्यात कम्प्लीट फ्लॅशबॅक चालू होता. तर काय काय केलं आहे त्या सिनेमासाठी आणि काय काय कशी मेहनत घेतली आहे. मेहनत प्रत्येकाने घेतली, हा एक माझ्या एकटीचा सिनेमा नाहीच आहे. आणि सुव्रत आहे, मृणालताई आहे, मोहन जोशी आहेत आणि सगळे लोक आहेत, शशांक केतकर आहे, सगळ्यांचं छोटं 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 सगळे या सिनेमाचा भाग आहे. पण आज त्या सिनेमाला सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा मिळाल्यामुळे हा सगळ्यांना मिळालेला अवॉर्ड आहे. त्यामुळे मला सगळ्यांबरोबरचे सीन आठवले, असं नाही की कोणा एका बरोबरचा आठवला. माझ्या छोट्या 5 वर्षाच्या मुलाबरोबरचाही सीन आठवला, मला मोहन जोशींबरोबरचाही सीन आठवला. आज सकाळीच मी त्यांना फोन केला. तर ते भरून आलेलं आहे आणि मला असं आलं की मी सगळ्यांना आता फील करू शकते ते माझ्या आजूबाजूला आहे. माझ्या आजूबाजूला कुठलंही मोठं वलय तयार नाही झालं, माझ्या आजूबाजूला पैठणीचंच वलय तयार झालं की काय काय तो सगळा प्रवास आणि सगळ्या गोष्टी तुमच्याशी बोलत असताना आत्ताही मला सगळं आठवतंय, कारण मी त्या फ्लॅशबॅकमध्ये आहे.
पैठणी ही खूप खास असते प्रत्येक स्त्रीसाठी, कारण काय पैठणी एक तरी असावी वॉर्डरोबमध्ये असं आत्ता म्हटलं जातं की नाही असायला पाहिजे यार, खूप आहे. तुझ्या वॉर्डरोबमध्ये किती पैठणी?
मी मोजल्या नाहीत, पण माझ्या वॉर्डरोबमध्ये 6-7 पैठण्या असतील. आणि गमतीशीर गोष्ट म्हणजे एकही मी विकत घेतलेली नाही आहे. होम मिनिस्टरचा महा एपिसोड झाला होता काहेदिया परदेस चालू असताना, ज्याच्यात सगळ्या तेव्हाच्या नायिका कॉम्पिटिशनमध्ये होत्या. आणि मी माझ्या आयुष्यात संगीत खुर्ची हा प्रकार जिंकलेले नाही, माझ्या आयुष्यात नाही जिंकले. जेव्हा संगीत खुर्चीचा राऊंड आला तेव्हा मला असं झालं की झालं, संपलं, मला नाही मिळत आहे पैठणी. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा जिंकले आणि ती महापैठणी मला मिळाली संक्रांतीची, तर मला काळी पैठणी आदेश दादाकडनं मिळाली. त्यानंतर सखूच्या म्हणजे सखी गोखलेच्या लग्नात शुभांगी गोखलेंनी मला एक पैठणी दिली. त्यानंतर मी कुठेही इव्हेंटला जायचे, एखाद्या ज्वेलर्सच्या ओपनिंगला जायचे तर त्यांनी मला पैठणी दिली. तर मला असं व्हायचं की सगळे मला पैठणी का गिफ्ट करतायत, किंवा एक तुम्ही आलात तर आपण शाल श्रीफळ देतो किंवा एखादी भेटवस्तू देतो, तर लोकं मला पैठणी का देत आहेत? आणि ज्या दिवशी मला पैठणी ही फिल्म, हा चित्रपट मिळाला तेव्हा मला कळलं की काहीतरी नातं होतं माझं आणि ते आत्ता पूर्ण होतंय. सो ते सर्कल पूर्ण होतं.
स्वतः स्वतःसाठी आता फायनली विकत घेणार आहेस का पैठणी?
मी कधीच नाही घेणार. मला जी हवी होती ती पैठणी माझ्या आयुष्यात आहे आणि ती काल तुम्हाला सगळ्यांना दिसली आहे.
क्या बात आहे. सो येस, फायनली हा जे सर्कल होतं ते कंप्लीट झालेलं आहे जसं तू म्हणालीस तसं, आणि अखेर आता लवकरच हा सिनेमा आमच्या भेटीला येणार आहे. त्याच्या मानाचा जो पुरस्कार आहे तो सुद्धा मिळालेला आहे. सो एक तुरा लागलेला आहे. सो आता पुढे काय वाटतंय की सायलीसाठी पैठणीनंतर प्रवास कसा असणार आहे, कुठे कुठे भेटीला येणार आहे आणि कशी?
मी गेल्या काही काळात खूप सिनेमे केले. मी तुम्हाला खूप सिनेमांमध्ये दिसू शकते. बऱ्याच तुम्हाला खूप बरेच सरप्राईजेस आहे. काही सिनेमांमध्ये मी अगदी छोटंसं काम केलेलं आहे, पण ते सुद्धा सिनेमे तुमच्या भेटीला येणार आहेत. एक ॲक्टर म्हणून, एक अभिनेत्री म्हणून मला कायम असं क्रेव होतं, असं एक असं वाटतं की असं काम हवं आहे की जे म्हणजे समाधान मिळायला हवं. त्यामुळे मग मी असं त्या त्या झोनमध्ये नाही आहे की मला लीडच करायचं आहे. मला एखादा कॅरेक्टर खूप आवडलं तर मी ते करते, मग त्याचा एक सीन असू दे नाही तर अख्खा सिनेमा असू दे. तर मी तुम्हाला तुमच्या भेटीला खूप सिनेमांमधून येणार आहे. त्या हळूहळू सगळ्या गोष्टी उलगडत जातील. उद्या प्रवाह पिक्चर्सवर मनफकीरा आहे, जो सगळ्यांना बघायचा होता. या निमित्ताने इथून एक पुन्हा सुरुवात झालेली आहे. हे 2-2.5 वर्ष कोविड आणि पॅन्डेमिकचे सगळे मागे पडत चाललेत आणि आता परत आम्हा सगळ्या अभिनेत्यांचा, दिग्दर्शकांचा आणि या सिनेसृष्टीचा प्रवास पुन्हा इथून आत्ता सुरू झाला आहे असं मला वाटेल.
नक्कीच. त्याचसोबत टेलिव्हिजनला परत येणार आहेस, फिरणार आहेस, आम्हाला काय दिसणार आहे, फिरकणार आहेस?
मला आत्ता मला फ्रँकली मला सिनेमातून वेळ मिळत नाही आहे. मी टचवूड, देवाची कृपा आणि सगळ्यांचं माझ्यावरचं प्रेम, मी जवळपास दर महिन्याला एक सिनेमा करते. त्यामुळे मी सिरियलला वेळ देऊ शकत नाही. पण जर मला वेळ मिळाला तर मला आवडेल, कारण मला कुठल्याही माध्यमातून मला फक्त काम करायचं आहे. It's not like that की मी मालिका नाही करणार, आता मी सिनेमेच करणार आहे आणि मी सिनेमा नाही करणार, मी मालिका करणार आहे. या कॅटेगरीत मी कधीच नव्हते आणि मला कधीच तो विचार करायचा नाही. मला फक्त माझं काम करायला आवडतं आणि छान छान काम करायला आवडतं. सो एखादी सिरियल आली आणि माझ्याकडे खरंच वेळ असला तर मी करेन.
नक्कीच. जाता जाता एवढंच विचारावंसं वाटतं की तू म्हणालीस अगदी सुरुवातीला की जेव्हा टीजर पाहिला होता बाबांनी तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की हे समजा आता जेव्हा पुरस्कार मिळाला असता आणि ते असते तर बाबांना अगदी एका वाक्यात काही म्हणायचं असतं तर सायली कशी रिॲक्ट झाली असती?
बाबांना सांगायचं असतं तर <laughs> मी रडलेच असते आत्ताही.
काही नाही, आता मला फक्त म्हणजे मी त्यांना म्हटलं असतं की ठीक आहे, <laughs> कारण मी नेहमी त्यांना असं म्हणायचं की काही बोलू नका तुम्ही, तुम्ही जे बोलता ते कधीच खरं होत नाही. पण मी त्यांना हे म्हटलं असतं की येस, तुम्ही जे म्हणता ते शब्दनशब्द खरा होतो.
नक्कीच, आमचे सुद्धा डोळे पाणावले आहेत त्यातून, त्यामुळे एवढंच म्हणेन की असाच तुझा प्रवास सुरू राहू दे सायली, आणि I am sure ते पाहतायत आणि ते कायम असणार आहेत तुझ्यासोबत आणि हा त्यांचा आशीर्वादच आहे एका अर्थाने. सो असाच प्रवास सुरू राहू देत, असंच मस्त मस्त काम कर, त्यांना मेक हिम प्राऊड आणि ते तू करशीलच. जाता जाता फक्त प्रेक्षकांना काय सांगशील?
खूप भरभरून प्रेम तुम्ही देताय मला आणि फ्रँकली स्पीकिंग करिअरच्या या टप्प्यावर असं काहीतरी होणं, राष्ट्रीय पुरस्कार मिळणं सिनेमाला, ज्या सिनेमाचा तुम्ही खूप मुख्य भाग असता, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि सगळ्यांना वाटते. मला त्याचं काहीच आत्ता वाटत नाही आहे, कारण आपण स्वप्न बघतो ती पूर्ण होतात. मी हे स्वप्नही पाहिलं नव्हतं, तिथपर्यंत मी पोचलेही नव्हते. त्यामुळे मला फक्त छान काम करायचं आहे आणि तुमच्यापर्यंत छान छान काम पोचवायचं आहे, प्रामाणिकपणे काम करायचं आहे. तुम्ही खूप प्रेम दिलं भरभरून, असंच प्रेम तुम्ही सिनेमागृहात, चित्रपटगृहात जाऊन पैठणीला आणि आम्हा सगळ्या मराठी अभिनेता अभिनेत्रींच्या सिनेमाला द्या, अशी मी तुम्हाला विनंती करते आणि हक्कानेही सांगते, कारण गरज आहे आत्ता. अनन्यासारखा एक सुंदर चित्रपट आता तुमच्या भेटीला आलेला आहे कालपासून. प्लीज तुम्ही आलात तर आम्ही तुमच्यापर्यंत छान छान कलाकृती पोहोचवू शकू. त्यामुळे पैठणी असू दे, सगळे मराठी चित्रपट असू दे, मी हात जोडून एवढीच विनंती करेन सगळ्यांना की तुम्ही इतर वेळी जसं पाठीशी उभं राहता तसंच चित्रपटगृहातही पाठीशी उभं राहा. आणि thank you so much इतकं प्रेम दिल्याबद्दल. Thank you,
नक्कीच नक्कीच, असंच प्रेम मिळत राहावं आणि असेच छान छान चित्रपट घेऊन नवीन नवीन मालिका, काही कोणत्याही प्रोजेक्टमधून आमच्या भेटीला ये. All the very best.
thank you so much. Thank you.
Thank you, thank you.